नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग 4 आहे, ज्यामध्ये आपण महिला व बालविकास विभाग भरती 2024ची जी आपली पुणे आयुक्तालयाची जाहिरात सुरू आहे, ज्यासाठी एकूण तब्बल भरल्या जाणाऱ्या जागांची संख्या 236 आहे. त्या पदाकरिता आपण परीक्षेमध्ये विचारले जातील असे अतिसंभाव्य व अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली आपण सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की परिपूर्ण TCS pattern आधारित आहेत आणि TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून संपूर्ण काही व्हिडिओज पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि आपण जे प्रश्न पाहत आहोत आपल्या सिरीजमध्ये ते तुमच्या सर्व पदांकरता, म्हणजेच की तुम्ही समजा परिवीक्षी अधिकारी गट क या पदाकरता अप्लाय केला असेल व तसेच सोबतच इतर देखील पदांकरता अप्लाय केला असेल तर त्या सर्वच पदांकरता हे प्रश्न अतिशय उपयुक्त असणारे आहेत. तुम्ही कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल तर त्या सर्वांसाठीच हे अतिशय उपयुक्त आहेत, कारण का सर्वांसाठी जो GK आणि GSचा सेक्शन आहे तो अतिशय कॉमन ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही आपले सर्व व्हिडिओ पाहत चला व सर्व लेटेस्ट सर्वात अपडेट मिळवण्याकरता तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या व आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला परीक्षेचे अपडेट व सर्व काही आपण माहिती प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, पाहू आपल्या आजच्या या भाग 4 मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, मराठवाड्यातील जांब येथील असलेल्या रामदास स्वामी यांचे खालीलपैकी कोणते साहित्य आहे? तर थोडक्यामध्ये संत रामदास स्वामी यांचे जे आहे थोडक्यामध्ये साहित्य कोणतं आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की दासबोध. दासबोध जे जे ग्रंथ आहे, जे की संत रामदास स्वामी यांनी जे आहे जे की लिखित केलेला आहे, यांचा हा ग्रंथ आहे. तर थोडक्यामध्ये हा जो ग्रंथ आहे 17व्या शतकामधील हा ग्रंथ आहे. तर ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 2 असा आहे. दुसरा, एखाद्या व्यक्तीचे प्रकरण पुनर्वलोकनासाठी सल्लागार मंडळासमोर आणण्यापूर्वी त्या व्यक्तीला किती काळ प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवता येते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की 3 महिन्यापर्यंत त्याला काळ प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवता येते. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 3 असा आहे, नंदीकोलू हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे पारंपरिक नृत्य आहे? तर नंदीकोलू हे नृत्य म्हटलेलं आहे. आणि मित्रांनो एक तुम्ही लक्षात ठेवून घ्या, TCS pattern आधारित आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम झालेल्या आहेत त्या सर्व एक्झाममध्ये 2 टॉपिक मात्र कॉमन्स आहेत, ज्यामध्ये राज्याची लोकसंख्या आणि जनगणना, ती संपूर्ण राज्याची असो किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याची असो, व त्यासोबतच दुसरा म्हणजे महत्त्वपूर्ण टॉपिक जो आहे जो की राज्यातील लोकनृत्य. तर राज्यामध्ये प्रत्येक राज्याला लोकनृत्य दिलेले आहे व त्यासोबतच काही राज्यामधील विशिष्ट देखील लोकनृत्य आहेत जे की परीक्षेमध्ये आतापर्यंत विचारली गेलेले आहे. त्यामुळे तुम्ही हे सर्व काही राज्य आणि त्या राज्याचे लोकनृत्य एक वेळेस नक्की वाचून घ्या. त्या आधारावर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर एक PDF देखील उपलब्ध आहे.
तर याचं जे उत्तर आहे प्रश्न 3चं ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की कर्नाटक हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, मे 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या कंपनीने ग्रामीण भारतासाठी जुगलबंदी हा बहुभाषिक AI chatbot सुरू केला होता? तर जुगलबंदी म्हटलेला या ठिकाणी, तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर अ, जे की मायक्रोसॉफ्ट या कंपनीने.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बालविकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जर ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळून घ्या, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही 100% तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत TCSचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. 100% तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. 100% सर्व काही 100 प्रश्न 200 गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर 100% अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणार असेल. तर तुम्हाला 100% परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं संपूर्ण काही महिला व बालविकास विभाग भरतीचं असलेलं स्टडी मटेरियल जर तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही A to Z study material मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण संपूर्ण काही सविस्तर अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर तुम्ही आपल्या या पुस्तकाचा, आपल्या ई बुकचा व टेस्ट सिरीजचा तुम्ही सराव केला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज पडणार नाही किंवा कोणतेही तुम्हाला महागडे वेगळे कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणार नाही. सर्व काही 100% अभ्यासक्रम एकाच ठिकाणी तुमचा कव्हर होणारा असेल. तर पाहूया आपला आपला पुढील प्रश्न. प्रश्न पाचवा असा आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना डॅशमध्ये झाली, तर कधी झाली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात अ, 1962 साली महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झाली. त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला, प्रोटिस्टामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पेशी असतात? तर प्रोटिस्टामध्ये, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की दृश्य केंद्रकी स्वरूपाच्या पेशी असतात, या प्रकारच्या पेशी असतात प्रोटिस्टामध्ये. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न सातवा असा आहे पुढील, एप्रिल 2023मध्ये केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा यांनी कोणत्या भारतीय राज्याच्या सीमेवरील गावात हायब्रंट विलेज कार्यक्रम सुरू केला होता? तर हायब्रंट विलेज हा कार्यक्रम, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ब, जे की अरुणाचल प्रदेश हे राज्य आहे.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 8वा असा आहे, खालीलपैकी कोणत्या सातवाहन राज्याचे वर्णन त्रिसमुद्रदाय तोपित वाहन असे ही केले जाते? तर असं जे त्याचा उल्लेख आहे जो केले जाते असा प्रश्न आहे वर्णन. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की गौतमीपुत्र सातकर्णीचा जो उल्लेख आहे त्याचं या प्रकारे केला जातो, त्रिसमुद्र तोय पीत वाहन. तर हे जे आहे त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 9वा आपला, भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 2000 साली करण्यात आलेलं होतं. त्यानंतरचा आपला प्रश्न 10वा, New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की अटल बिहारी वाजपेयी हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न 11वा, 1909मध्ये नाशिकचा जिल्हा दंडाधिकारी आर्थर जॅक्सन याला नाशिकच्या नाट्यगृहात कोणी ठार केले होते 1909मध्ये? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की अनंत लक्ष्मण कानोरे यांना जे आहे जे की ठार केलेलं होतं. त्यानंतरचा आपला प्रश्न 12वा पुढील, खालीलपैकी कोणत्या तारखेला G20च्या Environment and Climate Sustainability Working Group, ज्याला की ESWG ची तिसरी बैठक मुंबईत आयोजित करण्यात आली होती? तिसरी बैठक तर कधी करण्यात आलेली होती ECSWGची बैठक? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की मे 2021 21 ते 23 मे 2023 रोजी थोडक्यामध्ये यांची बैठक झालेली होती मुंबईमध्ये. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 13वा असा आहे, एक्झिम बँक ऑफ इंडियाने तिचे कार्य कोणत्या वर्षापासून सुरू केले होते एक्झिम बँकनं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 1982. तर 1982 सालापासून एक्झिम बँक ऑफ इंडियाने जे आहे तिचे कार्य सुरू केलेलं होतं. ऑप्शन नंबर अ हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे आपल्या आजच्या या भाग 4 मधील काही टॉप आपण 30 क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेत, जे की तुमच्या एक्झाम ओरिएंटेड सर्व काही आहेत आणि या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळणारे असतील. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना सर्व काही आपलं TCS pattern आधारित ई बुक आणि टेस्ट घ्यायचे असतील तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना अजूनही आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन केलं नसेल त्यांनी टेलिग्राम ग्रुप लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला सर्व काही अपडेट वेळोवेळी दिले जातात. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.